Sangamner नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आपलं सर्वांचं हृदय, आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, तसेच तरुण तडफदार पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे, या सभेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर पवार, शिक्षकांचे नेते हिरालाल पगडाल सर या ठिकाणी उत्कर्षाताई आले, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. त्याचप्रमाणे हबप करपे महाराज, सोमेश्वरजी दिवटे, MD Sonawane sir आणि माझ्याबरोबर ज्या नगरसेविका म्हणून उभे आहेत त्या माझ्या बहीण अनुराधा सातपुते. खरं म्हणजे आज या ठिकाणी भव्य दिव्य साहेब तुम्ही येणार आणि जनता नगरमधील नागरिकांना एक उत्सुकता निर्माण झाली, साहेब कधी येतात आम्ही कधी साहेबांचं भाषण ऐकतो, सत्यजित दादा येणार आणि कधी आम्ही त्यांचं भाषण ऐकतो. परंतु या ठिकाणी साहेबांचं भाषण, सत्यजित दादांचं भाषण तर आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. पण या ठिकाणी 2016ला साहेब मला जनता प्रभाग, त्यावेळेस प्रभाग क्रमांक 2 होता, त्यावेळेस मला ह्या जनता नगरवासियांनी, चैतन्य नगरवासियांनी, इंदिरानगरवासियांनी 750 मतांनी या ठिकाणी मला निवडून दिलं. याचा मला इतका अभिमान आहे. ह्या लोकांनी मला एवढं प्रेम दिलं. ज्या वेळेस निवडणूक झाली, माझ्याबरोबर रुपालीताई आवटी त्या नगरसेविका होत्या. पूर्व भागात फिरलो, पश्चिम भागात फिरलो, चैतन्यनगर भागात फिरलो, तिथले लोक एकच म्हणायचे, मागे झालेली जी चूक आहे ती आता ह्या वार्डामध्ये कधीच होणार नाही. परंतु विश्वासराव तुम्ही आमचं गटारीचं काम करा. माझ्या थोरात, आमचे थोरात ताई बसलेले आहे. काय परिस्थिती होती गटारीची? आमच्या बोराडे मावशी स्वर्गवासी झाल्या, अनेक महिलांना त्रास होता साहेब. परंतु पूर्वाच्या 1 ते 12 नंबरच्या ज्या गल्ल्या आहेत आणि पश्चिमच्या 1 ते 10 नंबरच्या ज्या गल्ल्या आहेत, एकाच वेळेस आदरणीय दुर्गाताई तांबेंच्या नेतृत्वाखाली एकाच वेळेस या सर्व भागाचे टेंडर्स काढले आणि आपण ढोल ताशा लावून या ठिकाणी साहेबांच्या हाताने त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं आणि लगेच काम चालू केलं. साहेब रोड सर्व गटारी ज्यावेळेस आम्ही खोदल्या, खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजीराव सातपुतेंची आठवण करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी करपे महाराज बसलेले आहेत, मंडलिक बाबा पण आहेत आणि अनेक या ठिकाणचे जे जुने लोक आहेत, गाडेकर बाबा या ठिकाणी बसलेले. त्यावेळेस जनतानगर, इंदिरानगर नवीन वसलं होतं. काही लोकांनी अर्धा गुंठा, पाऊण गुंठा, एक जो गुंठा जागा घेतली होती. आणि त्यावेळेस ह्या भागामध्ये त्या काळामध्ये 1985च्या काळामध्ये छोट्या छोट्या गटारी बनवल्या आणि त्यानंतर 2016ला या ठिकाणी गटारीचं काम पूर्ण झालं. गटारी झाल्यानंतर मी नागरिकांना असं सांगितलं, एक वर्षभर मी तुमचा रस्ता करणार नाही. नागरिक म्हणजे का करणार नाही? म्हणलो मला तुमच्याशी खोटं बोलता येत नाही, एक वर्षभर तुम्ही सहन करायचं आणि एक वर्षानंतर मी ह्या भागातील सगळे रस्ते करीन. आज या ठिकाणी साहेब पूर्व भागामध्ये गटारीचे कामं झाले, कॉन्क्रिटीकरणाचे कामं झाले, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईटचे कामं झाले. आणि ह्या ठिकाणी मला साहेब दादांना मी विनंती करणार आहे, आम्हाला निधी लागणार. पश्चिम भागातल्या सर्व नागरिकांची इच्छा आहे, जसे तुम्ही पूर्वाला कॉन्क्रिटीकरण केलं आणि आमच्याकडे डांबरीकरण केलं, आता ह्या ठिकाणी आम्हाला कॉन्क्रिटीकरणाचे 1 ते 5 नंबरच्या पश्चिमचा जो भाग आहे त्या ठिकाणचे सर्व रस्ते एक वर्षामध्ये कॉन्क्रिटीकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत, असं मी दादांच्या समोर आणि साहेबांच्या समोर तुम्हाला शब्द देतो. सर्वात महत्त्वाचं साहेब, जनता नगरमध्ये आमच्या सर्व प्रभागामध्ये या ठिकाणी शांततेचं वातावरण आहे. या ठिकाणी कोणीच कोणाशी कधी वाद घालत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने, शांतपणे पद्धतीने आमचा प्रभाग या ठिकाणी आम्ही सर्व गुन्ह्या गोविंदाने सर्व नागरिक राहतो. परंतु काही लोक बाहेरून येऊन या ठिकाणी उभे राहिलेत, या ठिकाणी काही दहशतीचं वातावरण करतायत, काही लोकांना फोन करतायत. परंतु या ठिकाणी मी सर्व नागरिकांना विनंती करणार आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकवून द्यायचा नाही. आपलं जनता नगर, आपलं चैतन्य नगर, आपला इंदिरा नगर हे आपण एक संघ ठेवायचं आहे. बाहेरच्या माणसाला इथे एंट्री द्यायची नाही आणि ह्या ठिकाणचा जो भाग आहे तो अशांत करायचा नाही. एवढंच तुम्हाला मी मनापासून आणि कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी गिरीश म्हणाला, पण गिरीश अजून खूप कामं करायचे. मी दादांना या ठिकाणी विनंती करणार आहे का दादा तुला काम ठेवणारच नाही मी. आणि ज्या ज्यावेळेस माझी इच्छा होती, पण साहेब म्हणजे बाबा आता रणांगणाची सुरुवात झालेली, त्यामुळे आता तुला गिरीशचं मी पाहिल काय करायचं. दादाही म्हणले गिरीशचं पाहिल मी काय करायचं. परंतु दादा, जनता नगर, इंदिरा नगर, चैतन्य नगर या भागात सर्वसामान्य लोक राहतात, आमच्या माणसांना मोठं लॉस ते घेऊ शकत नाही. या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करणार आहे, आपल्याकडं जागा पण आहे. या ठिकाणी छोटे मोठे साखरपुडे असतील, सुपारीचा कार्यक्रम असेल, छोटे मोठे वाढदिवस असतील, याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सांस्कृतिक भवन देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी जागा सुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, या ठिकाणी आम्हाला एक अभ्यासिका पाहिजे. मुलं खूप हुशार आहेत, त्या मुलांना अभ्यासासाठी, आणि हा जो परिसर आहे हा परिसर अतिशय शांत परिसर आहे, त्यामुळं मुलांना एक अभ्यासिका दिली पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा विषय, जे टॉयलेट आहेत, आता प्रत्येकाच्या घरात टॉयलेट झालेले आहेत. आज त्या टॉयलेटचा काही तशा अर्थाने काही उपयोग राहिलेला नाही, परंतु त्या ठिकाणी नुसती जिम नाही बांधायची, आपल्याला कोल्हापूर पद्धतीची तालीम करायची, तालीम आपल्याला कोल्हापूर पद्धतीची तालीम करायची. आणि आपले संगमनेरचे युवक त्या तालमीमध्ये, आणि तो साहेबांना विनंती करणार आहे, साहेब महाराष्ट्रामध्ये तुमचा शब्द कोणी डावलू शकत नाही. या ठिकाणी मी कोल्हापूरच्या तालीम संघाला तुम्ही विनंती करा आणि एखादा कोच आम्हाला द्या, आणि या संगमनेरचा सुद्धा तरुण महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि ते जनतानगरच्या तालमीतूनच झाला पाहिजे. अशा पद्धतीचं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला काम करावं लागणार आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो, हे पाणी आणणं एवढं सोपं नव्हतं. ह्या पाण्यासाठी 2001ला, त्या अगोदर डॉक्टर तांबे साहेब होते, आदरणीय दुर्गाताई होत्या, दिलीप पुंड होते, कैलास लोणारी होते, कैलास अरुण वाकचौरे होते. या सगळ्या नगराध्यक्षांनी या ठिकाणी खूप काम केलं. आणि साहेबांनी एकच विनंती केली, आता माझ्या संगमनेरच्या माता माऊलीला 3 फूट खड्ड्यामध्ये उतरू द्यायचं नाही. साहेब त्यावेळेस पाटबंधारे राज्यमंत्री झाले. काही किस्से सांगितले पाहिजे, कारण मी प्रत्येक गोष्टीला मी लाईव्ह होतो आणि माझ्या डोळ्यांनी पाहिलेले पाठपुरावा काय असतो. या ठिकाणी साहेब सुरेखा कुंभारे ह्या पाणीपुरवठा मंत्री होत्या. साहेबांकडे संगमनेर नगरपालिकेचा विषय गेला, ठराव झाला, सगळं आलं, 32 कोटीची योजना मंजूर झाली. पण संगमनेरचं काम अर्जंटमध्ये चालू करायचं तर पास जे लोक संगमनेरात राहतात त्यांना माहिती आहे का PVCचं जाळं संगमनेर शहरामध्ये त्या काळात निर्माण झालं होतं. या ठिकाणी साहेब स्वतः आले, सुरेखा कुंभारे ताई कॅबिनेट मंत्री होत्या, त्या स्वतः उभ्या राहिल्या आणि साहेब राज्यमंत्री होते, साहेबांना त्यांच्या खुर्चीवर बसवलं आणि ते शेजारच्या खुर्चीवर बसल्या आणि त्यांनी एकच सांगितलं, साहेब तुमचं काय काम आहे? साहेबांनी त्या एकाच शब्दात सांगितलं, माझं 32 कोटीचं काम मंजूर झालं, टेंडर झालेलं आहे जीवन प्राधिकरणाकडं. मला उद्याच्या उद्या संगमनेरचं काम चालू करायचं आहे, मला पाईप पाहिजे. मी खरं सांगतो, पहिल्या दिवसात दुसऱ्या दिवशी 15 ट्रक पाईप या संगमनेरात आले आणि आपण सुशील कुमार शिंदेच्या शुभ हस्ते या ठिकाणी गणेश नगरमध्ये ते काम चालू केलं आणि ते काम चालू झाल्यानंतर संगमनेरचे सर्व लाईन या ठिकाणी लोखंडी लाईन आपण त्या ठिकाणी टाकली. या ठिकाणी आउटलेट आपला पडला. साहेब विलासराव देशमुख साहेब असताना साहेबांनी आउटलेट टाकून घेतलं, ते त्यांच्या भाषणात सांगणारच आहे. परंतु एवढं काम ह्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी केलं. बाळासाहेब थोरात साहेबांनी कधीही कुठल्याही विरोधकावर खोटे गुन्हे दाखल केले नाही. वर्षभरात आपण पाहतो काय चाललंय, गुन्हे दाखल करणं. अहो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा करून देऊन नाही राहिली या गावामध्ये. अहो सकल मराठा समाजाने दादा कैक वर्षापासून सकल मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो, त्यांना सुद्धा स्टेज काढायला लावलं. एवढं चुकीचं काम या संगमनेर शहरात 40 वर्षात झालं नाही. परंतु दादा कार्यकर्त्यांनी ठरवलं शिवजयंती करायची. आदरणीय साहेब सत्यजित दादा आमच्या पाठीशी उभे राहिले आणि अतिशय मोठ्या दादाने छत्रपतींचं मंदिर करायचं आणि मंदिर करून आपण सगळ्यांनी छत्रपतींचं दर्शन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे, खोट्या नाट्या भूल थापांना बळी पडायचं नाही. आपल्या जनता नगरमध्ये कुठल्याही गुंड प्रवृत्ती आणायच्या नाही. आपल्या मुलाबाळांचं भविष्य चांगलं ठेवायचं आहे. आजपर्यंत 35 वर्ष साहेबांकडे राहिलो, मी कधीही चुकीचा व्यवसाय केला नाही, कधीच केला नाही. वेळप्रसंगी मी संघर्ष केला असेल, मी वेळप्रसंगी बँकेचं व्याज भरलं असेल, पण साहेबांच्या नावाला, आदरणीय डॉक्टर तांबे साहेबांच्या नावाला कधी डाग पडेल असं काम मी 35 वर्षात कधी केलं नाही. जे बोलायचं खरं बोलायचं. म्हणून मी सर्वांना विनंती करणार आहे, आम्ही आजपर्यंत कधी मटका चालवला नाही, कधी क्लब चालवला नाही, कधी सावकारकी केली नाही. मी अतिशय एकच ठरवलं, जीवनामध्ये प्रत्येकाच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला त्याच्यात काही अडचण आली तर त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे, कुणाला मेडिकलची अडचण आली त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम मी गेली 35 वर्षात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो, या ठिकाणी अनुराधाताई अतिशय शांत स्वभावाचे आहेत.
मी 8-15 दिवसापासून त्या माझ्याबरोबर फिरतायत, प्रत्येक घरात त्यांची ओळख निघते. डॉक्टर सातपुतेंचं प्रत्येक घरात नाव घेतलं जातं, शिवाजीराव सातपुतेंची प्रत्येक घरात आठवण काढल्या जाते. इतक्या चांगलं ह्या ठिकाणी डॉक्टर ताई, मी तुम्हाला आपल्याला नगरपालिकेचे सगळे कामं होतील, पण तुमच्यावर एक जबाबदारी, आपल्या प्रभागातील सर्व लहान मुलं असतील, मुली असतील आणि सर्व आमच्या माता भगिनी असतील, यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारी या ठिकाणी तुम्हाला करावं लागणार आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला करावीच लागणार आहे. आणि मी आहे ना, मी भाऊ तुमच्या मागं भक्कम आहे, घाबरायचं नाही. हा भाऊ तुमच्यासाठी भक्कम आहे. रुपाली ताई सुद्धा माझ्याबरोबर 5 वर्ष काम केले, माता माऊलींनी खूप साथ दिली. कारण ज्या वेळेस नगरसेवक आणि नगरसेविका हे जर एक विचाराचे असले, हे जर एक विचाराचे असले तर काम होत असतात. या ठिकाणी रुपाली ताईंचा स्वभाव शांत आहे. ते बिचाऱ्यांनी एखादा विषय नगरपालिकेत मांडला तर मी लगेच उठून उभं राहायचो. आताच रुपाली ताईंनी जो विषय मांडला त्याचं मला त्याला मी अनुमोदन. हे काय गटारी झाले, रस्ते झाले, हे पण काय एकट्याने केले. आदरणीय दुर्गाताई नगराध्यक्ष होत्या, आदरणीय साहेब मंत्री होते, डॉक्टर तांबे साहेब कायम आपल्या पाठीशी उभे राहिले, त्यांचं मार्गदर्शन होतं. आणि या ठिकाणी दोन्ही विचाराचे नगरसेवक जर असले तर वार्डाचा विकास चांगला होऊ शकतो. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, अनुराधा ताईंना प्रचंड मताधिक्याने विजय करा, मला प्रचंड मताधिक्याने विजय करा. आणि आपले नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत अतिशय शांत आणि समोरचा काय बोलतो अतिशय निरीक्षण करणार आणि निरीक्षण करून आता जाता आता मला म्हणे, काका आपल्या वार्डामध्ये किती लोक गरीब परिस्थितीमध्ये आहे, कोणाला आरोग्याची अडचण आहे. मी काही कुटुंब फिरलो, त्यांना सांगितलं, त्यांनी लगेच सांगितलं, PA बोलवलं, यांचं काम झालं पाहिजे. इतकं बारीक सारीक लक्ष ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आपण नगरपालिकेचा केला आहे. आणि ह्याही पुढील काळामध्ये यांच्याच नेतृत्वाखाली त्यांचंच मार्गदर्शन घेऊन आदरणीय सत्यजित दादा तांबे आज पुढे आलेले आहेत. सत्यजित दादाला आपल्याला साथ द्यावी लागणार आहे. आणि संगमनेरचं पाणी जे कष्टाने आणलेलं आहे, तुम्ही प्रत्येकाने 1500 रुपये, 3000 रुपये नगरपालिकेचे लोकवर्गणी भरलेले आहे. इतकं काम मोठं झालेलं हे पाणी संगमनेरलाच राहिलं पाहिजे, नाही तर ज्ञानमातेजवळून जर कधी टोचन भेटलं तर पुढील काळ आपल्याला माफ करणार नाही. म्हणून सर्वांना विनंती करतो, ही नगरपालिका वाचवण्यासाठी, हे शहर वाचवण्यासाठी या ठिकाणी साहेबांनी दादांनी जी मूठ बांधली त्या मुठीत आपण सुद्धा त्यांच्या हातात हात दिला पाहिजे आणि हा विकास पुढे न्यायला पाहिजे, एवढी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. आपल्या मैथिलीताई तांबे यांची अनुक्रम नंबर 2 आहे, माझा अनुक्रम नंबर 1 आहे आणि अनुराधाताईंचा अनुक्रम नंबर 3 आहे. आपल्याला 3 मतदान करायचे. येत्या 2 तारखेला आपण ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पूर्णपणे मतदानाच्या दिवशी 12च्या आत मतदान करायचे. परत बाहेरचा माणूस आपल्याकडे उभा राहायला आलाच नाही पाहिजे. त्यांनी गृह आता ते काय जनता नगर गृहीत धरलं, कोणी यायचं कोणी उभं राहायचं. अरे आमच्या स्थानिक लोक आहे, ही निवडणूक आमच्या स्थानिकांनी हातात घेतलेली आहे आणि ह्या ठिकाणी जेवढे पण लोक आले साहेब सगळे मतदार आहेत, स्थानिक आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करणार आहे, 2 डिसेंबरला आम्हाला प्रचंड मताधिक्याने विजयी करा. या ठिकाणी दुसरे एक आभार मानले पाहिजे. संकटाच्या काळात विचाराची लढाई लढणारे आमचे मित्र डॉक्टर किशोर पवार साहेबांनी त्यांना फोन केला, किशोर ही लढाई विचारायची, हे गाव आपल्याला वाचवायचं आहे, तुला विचार करावा लागेल. त्यानंतर दादा डॉक्टरांच्या घरी गेले, दादांनी त्यांना ते सांगितले, हे गाव वाचवायचंय, हे गाव आपल्याला ड्रग्ज, गांजा, दारू, मटका ह्या बाबतीत हे गाव आपल्याला ज्या पद्धतीनं रोज बातम्या ऐकतोय, हे गाव आपलं खलास होऊन जाईल, आपली संस्कृती खलास होऊन जाईल, हे गाव आपल्याला वाचवायचं आहे. दादांनी डॉक्टर पवारांना विनंती केली आणि शरदचंद्रजी पवार गटाने आपल्या ह्या तिन्ही उमेदवारांना संगमनेर सेवा समितीला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्या जनता नगरवासियांनी टाळ्या वाजवून त्यांचा या ठिकाणी जो निर्णय घेतला त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो, आपण सगळ्यांनी 2 डिसेंबरला मतदानाचा उत्सव साजरा करायचा आहे. सर्वांनी 12च्या आतच मतदान करायचं आहे. आणि मागच्या वर्षी मला जे 750 मतांनी तुम्ही निवडून दिलं होतं, यावेळेस तुम्ही आमच्या तिन्ही उमेदवारांना 1000 मताच्या मताधिक्याने तुम्ही आम्हाला निवडून द्यावं. कारण काम सगळं झालेलं आहे, काम सगळं झालेलं आहे. आम्ही अर्ध्या रात्री कोणाचाही फोन आला तरी विश्वास मुर्तडक तुमच्यासाठी हजर आहे, अनुराधाताई तुमच्यासाठी हजर आहे, पुन्हा एकदा आणि मैथिलीताई तुमच्यासाठी हजर आहे, अशी विनंती तुम्हाला करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.